हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Eminent. एमिनंटचा मराठीत अर्थ ख्यातनाम, विख्यात, मान्यवर, नामवंत, नामांकित, उच्चपदस्थ, उच्च दर्जाचा, ठळक किंवा वैशिष्ट्यपूर्ण होत आहे. एमिनंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is the eminent cardiologist of the city. दुसरा वाक्य आहे, He is an eminent lawyer practicing in Supreme Court. तिसरा वाक्य आहे, The students are waiting for the arrival of an eminent scientist. चौथा वाक्य आहे, He is eminent both as a sculptor and as a portrait painter. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.